सातपुर कॉलनीतील सम्यक मित्र मंडळाच्या वतीने सर्वोत्कृष्ट जोडी या अनोख्या स्पर्धेचं आयोजन माजी मनपा स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कलर्स मराठी या वृत्तवाहिनीवरील खट्याळ प्रेमाची तिखट गोड गोष्ट या मालिकेत रमा राघवची भूमिका साकारणारे ऐश्वर्या शेटे व निखिल दामले या कलाकारांच्या उपस्थितीत ही स्पर्धा घेण्यात आली. सातपुर कॉलनीतील जिजामाता शाळेच्या मैदानावर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते.
क्या बात है. Thank you so much, thank you so much Rama, thank you so much Raghav, thank you so much दादा, thank you so. हा, लवकर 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 मान, लवकर लवकर लवकर. लवकर लवकर.
या स्पर्धेत परिसरातील नागरिकांकडून उदंड असा प्रतिसाद लाभला. अनेक जोडप्यांनी स्पर्धेत भाग घेतला. मात्र सौ चित्रा व प्रफुल्ल कटारे हे दाम्पत्य सर्वोत्कृष्ट जोडी ठरली. खट्याळ प्रेमाची तिखट गोड गोष्ट या मालिकेत रमा राघवची भूमिका साकारणारे ऐश्वर्या शेटे व निखिल दामले म्हणजेच रमा राघव या कलाकारांच्या जोडीने स्पर्धेतील जोडीदारांकडून ओढणीला गाठ मारणे, फुगा फुगवणे, रिंग रिंग डान्स, उखाणे घेणे यासह विविध खेळ खेळवले. विजेत्या जोड्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले.
क्या बात है. Thank you so much, thank you so much Rama, thank you so much Raghav, thank you so much दादा, thank you so. हा, लवकर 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 मान, लवकर लवकर लवकर. लवकर लवकर.
सम्यक मित्र मंडळाच्या या अनोख्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फरीदा सलीम शेख व गायत्री सोपान शहाणे उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी नगरसेवक सलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली वैभव महिरे, प्रफुल्ल कटारे, जुनेद शेख, बंटी लबडे, विकी संसारे, अजय वाघिरे, संतोष भवर, नाना चौधरी, विजय उल्हारे आदींसह सम्यक मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.